नमस्कार, मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, सायबर पोलीस ठाणे, नाशिक शहर. माझी सर्व नाशिक येथील रहिवाशांना एक विनंती आहे. दिनांक 25 एप्रिल 2025 ते 20 मे 2025 या कालावधीमध्ये महानगर गॅस निगम लिमिटेड यांच्या वतीने भासवणारे व्हॉट्सअप मेसेज रहिवाशांना येत आहेत. त्या संदेशामध्ये फाईल डाउनलोड करण्याचे सांगितले जात आहे. ती फाईल APK या प्रकारातली आहे. ती फाईल डाउनलोड केल्यानंतर त्यात ग्राहकांची माहिती भरून घेतली जात आहे आणि त्यातून एकदा APK file download केली की तुमच्या मोबाईलचा ॲक्सेस दुसऱ्याकडे जात आहे आणि त्यामध्ये एकूण 14 रहिवाशांची एकूण 8,22,000 रकमेची फसवणूक झालेली आहे. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की व्हॉट्सअपवरून तुम्हाला जर कुठली फाईल डाउनलोड करण्याबाबत सांगितले असेल तर तो संदेश तात्काळ डिलीट करा आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा. धन्यवाद.